नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या चाचलवाडीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपले चाचलवाडीची पूजा आहे, तर आम्ही सर्व चाललो पूजेची तयारी करायला. आपल्यासोबत बघा आर्यन आहे, दत्तूदा आहे, हे आपले सर्व मित्र परिवार चालले आहेत.
विक्रम.
यश, तेजू, हे दाखव बोलते दाखव. चला पुढे चाललेले आहेत, आपण जाऊया शाळेत तयारी करायला. चला, दरवर्षीप्रमाणे आपले वाडीची पूजा असते चाचवलवाडीची, तर आम्ही चाललो. आपले दिनेश सा- सांबरे, सागर सांबरे पुढे थांबलेले आहेत. सुभाष अण्णा, सागर आहे आणि दिनेश आहे. काका, आपल्या चाचोलवाडीतनं व्ह्यू बघू शकता तुम्ही.
वा वा, समुद्र किनारा दाखवतोय, दाखवतो हो,
वा वा, एक नंबर. समुद्र किनारा समोर पाच पंढरी आहे, मोहल्ला आहे. चला,
असा दाखवतोय काय?
आपला दिन्याचा इकडे पाठीमागे दाखवा. आता असा कर, असा कर, कर, असा कर भाकरकडी. चला, आपली सर्व गावातली मंडळी आलेत आपली पूजेची तयारी चालू करायला. चला
पूजेची तयारी करायला आलेली आहे.
तर मित्रांनो, आपण आपल्या शाळेमध्ये आलो, सभागृहामध्ये. हे आपली शाळा आहे, बंद आहे, मला दाखवतो. हे इकडे दादू आलेला आहे, झोपत न उठून आलेला आहे काय माहिती नाही. आणि आपले वाडीतली थोडीफार माणसं आलेली आहेत, तयारी चालू आहे. आंब्यावरती आंबा पण फुल आले. इकडे कसली नेट बीट बांधतायत.
ती भर दोन्ही भरले.
आंबे आंब्यांचा फोटो. वाडीतली आपली माणसं नेट बांधतायत, नेट. जेवणाची जेवण करायला बायकांना सावली पाहिजे. अट्टा आपला अट्टा अट्टो काय चकू बाय, चकू काय अं,
बांधणीचं काम चालू आहे. त्या चासुलवाडी ग्रामस्थ मंडळाची पूजा असल्यामुळे हे सर्व प्रोसेस सर्वप्रथम प्रोसेस चालू आहे आमची.
सुरू आहे.
आता एक
इकडं आहे संकेत दा, ए बघ बघ, नेट बांधण्याचं काम चालू आहे.
नेट बांधण्याचं काम
आपला डाव बाय पड- चाललेला.
थकवताय, जीव काढताय.
चला मित्रांनो, आम्ही चाललो आता आमच्या स्टॉप वरती. स्पीकरवाल्याची जरा गाडीचा प्रॉब्लेम झालाय, त्यासाठी इकडे चाललो आम्ही. आम्ही आम्ही आता बाबूबाई तांबड यांच्या गाडीवर थोडा प्रवास करतोय, तो आम्हाला घेऊन चाललाय. नाही, आपल्या चाचवलाडीचा मेन माणूस आहे तो, मेन बादशाह आहे बोलू शकतो. तो आता आम्हाला घेऊन चाललाय हेल्प साठी. त्याला आपण आहे ना पप्पू बाय नाही, पोटा पोटा पाण्याचा कसा धंदा करतो तो. काय म्हणजे कुठे चालले?
थांबव थांबव थांब, फोन करते.
हे आम्ही जातो बाबा.
तर मित्रांनो आम्ही आलो आता शॉपवरती. काय गाडीचा प्रॉब्लेम झाला होता स्पीकरवर, पण गाडी तर काही इथं दिसत नाही. बघूया आता आम्ही थोडा वेळ वेट करतो. गाडीच्या कुठे काय राहिलं काय माहिती. बाबू आपला गेलेला आहे, बाबू बाय. आपल्या स्पीकरवाल्याची गाडी आलेली आहे. तर बघू शकता आपल्या चाचोलवाडीचा बस स्टॉप आहे. बस स्टॉप चाचोलवाडीचा. तिकडे आपल्या चाचोलवाडीचा बॅनर लागलेले आहेत. कालकादेवी मंदिराकडे जाण्याचा मा कालकादेवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आणि आपल्या पूजेचा पण बॅनर लागलेला आहे, बघू शकता. आणि आपली गाडी आलेली आहे. गाडी लाईव्ह लाईव्ह स्पीकरवाल्यांची गाडी आलेली आहे.
ही गाडी चढत नाही एवढी.
गाडी आपली चढत नाही आहे, धक्का मारतायत पाठून पाठून धक्का मारतायत आपली पोरं सर्व. जाऊ दे, आपण गेली, चढली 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 चढली, चढलेली आहे चढलेली आहे. पोरांनी आपले खूप मेहनत केलेली आहे गाडीसाठी, धक्का मारून मारून. चला चाललो आता मी परत ढोकरी. बाबू भाई मला सोडून गेलेला आहे शॉपवरती आणि आपल्या गाडीचा पण थोडा धक्का मारण्याचं काम झालेलं आहे. गाडी आपली चाललेली आहे. तर आपण जाऊया परत आपल्या शाळेजवळ. मित्रांनो आपल्या चाचोलवाडीतला नाम्यादेव आहे. अं, आपल्या का नाम्यादेव ना, नाम्यादेव आहे. आपल्या माणसांना पावणार नाम्यादेव आहे, नामेश्वर देव आहे. आपले अनुभवी प्लेयर, अनुभवी माणसं आपल्याला सांगतायत नरेश खळे आहे आपले अनुभवी आहेत. हे आमची गणेश टेंभी. दिंडे शिमग्या टायमाला आम्ही इकडे येतो रात्रीच्या. आणि आपला समुद्र दिसतोय समोरच. खाजन पण वाट बघतोय आपली चाचोलची पोरं कधी येत आहेत खेकडी न्यायला आणि कालवे घ्या काढायला.
आशीन दाखव इकडनं पुला बिलाचा
आपला ब्रिज बघू शकता, ब्रिज दिसतोय आपला
मोठा बायपास
वरचा बायपास
आपका का आपल्याला टाक मध्ये.
ब्रिज बघू शकता मित्रांनो. आपले पूर्ण खाडी ब्रिज वगैरे समोरचा बायपास वगैरे दिसतोय आपल्या चाचोलवाडीमधून. असा चांग एकदम मस्त मस्त स्पॉट आहे आपल्या चाचोलवाडीमध्ये. चला आपण आता जाऊया परत पूजेची तयारी करायला. खास आम्ही गाडीला धक्का मारण्यासाठी आलो होतो, तर आपला गाडी पण गेलेली आहे, पण आम्हाला ठेवून गेली गाडी. आता परत आम्हाला चालत जायला लागतंय.
सर्वांची गाडी वाहनी करताना.
आमची गाडी
झोपायला उपयोगी येईल नाही.
खनखन.
वहिनी शाळेची चावी आणली ना?
थ्री सिक्स्टी हे बघा वहिनी, हे बघा सरपंच, हे बघा. आता चाललोय आम्ही चावी आणायला. डाका टाकतो, डाका टाकतो डाका.
केली आणायला.
मी तुम्ही मी चाललोय चावी आणायला, तुम्ही सर जा चेक केली आणायला.
चावी आणायला एवढी माणसं. हो हो.
हे समोर डॉन येतो आधी, त्याला दाखवा.
डॉन
हो, त्याला दाखव, त्याला त्याला.
हे बघा सासवडचा डॉन बघा, डॉन डॉन बोलता, डॉन
सासं वाटलं डॉन पाजतला पाजतला राजा आहे.
डॉन डॉन. हा दाखव परेश खळे. हे बघा ही ही सर छोटी गँग बघा.
ते तर हे.
हात करा, हे हात करा.
फुलवाले फुल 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 फुल.
हा फुल व्हिडिओ काढला इथं. यश तांबाट.
बच्चादा बच्चादाला पण उठवूया चल. हे परेश दा, ह्याला उठवूया चल.
चला चला.
जो या.
यश हात कर यश.
असे आणीपर्यंत ह्याला भेटता बाण डबल टिबल डबल टिबल बाण.
ए खालतून के लावायला ह्या काय तिरक्या अशा आडव्या पाडव्या लावताय? चिंटिया ए चिंटिया काय बाबा लाव.
वाला वाला झालाय. आपले काका आलेले आहेत, आपले मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष. काय बोलताय, कधी आला? हा?
आला पाहिजे.
ए भरतीच्या अगोदर तयार करा. ए बाबानू
असेच मारायची सर्वकडे, मारा बरोबर होऊन जाईल.
मार पटापट.
पाती गेली तिथे बरोबर. जास्त पाती फिरवू नका, पानावर राहू दे खुल्ली. मारतील अंडा टाक. हा मग झाली ना. अजून एक पडले नाही. एक नको, दोन भात घे.
नमस्कार.
याला कोणताच वैलीला दिमाग. हे वरून वरून एक टाकायचे भात. एक वरून टाकायला लागेल मला वाटतं. हा टाका तिकडे समोर पण टाकायचे. समोर दाखवतो, समोर सांग.
नमस्कार.
तर मित्रांनो बघू शकता आपली पूजा आपली एकदम रेडी झालेली आहे. आता थोड्या टायमाने आपले भटजी काका येतील. भटजी काका आल्यानंतर आरतीचे लाईन सुरू होईल. चला आपण इकडे सर्व मंडळी आहेत. इकडे रिक्षा सुरू आहे. काय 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 चालू आहे रे तुमचा? ए सोन्यानो काय चालू आहे? चला मित्रांनो आपण आता पूजेची तयारी करून चाललोय घरी. आता घरी जाऊन जरा थोडा फ्रेश विश एकदम तयार बियार होऊन येतो. काय बरोबर ना चिंटिया? हा आपल्या म्हणजे आता आपण सर्व मित्रमंडळी चालले आहेत तयार व्हायला. एक एक आता येतील एकदम ड्रेसिंग मारून. आपल्या यश मोठी मोठी सदरत्र घालून येणार आहे. चला आपल्याला आता घरी जाऊया, थोडा मेकअप वेकअप करून एकदम कपडे वपडे नवीन नवीन कपडे घालून येऊया. चला तर मंडळी आपण एकदम तयार झालेलो आहे, रेडी वगैरे झालेलो आहे. तर आपण आपल्या पूजेची आरती वगैरे होऊन गेलेली आहे. आरती काय आम्हाला भेटली नाही कारण आम्ही झेंडे लावायला गेलो होतो आरती आपल्या शॉपवरती, त्याच्यामुळे आपल्याला काय आरती भेटली नाही. तरी आता आपण जाऊया शाळेजवळ. आपण एकदम रेडी वगैरे झालेलं. इकडं तेजस आहे, बघू शकतो, तो पण रेडी झालेला आहे. आणि आपला यश बाबू पण आलेला आहे इकडे, बघू शकतो तुम्ही, यश बाबू पण रेडी होऊन आलेला आहे एकदम तयार. चला आपण बाकीचे मुलांना जमा करूया आणि जाऊया आपण शाळेजवळ आपल्या.
गावाला अशी सर्व कामं करायला लागतात हो पुण्यातून. हे बघा, हे ब्लॉगर आहेत.
आता आम्ही निघाले निघाले निघाले.
हा, उभी काय उभी काय
ते सोय करतोय खुर्च्या
थांब झाले हो.
हे काला काला लागतं.
हाताचे काले आंघोळी करून असे हाताचे कातकरी झालेले आहेत.
हे कात
आपण जरा उलटा काम करतोय हा बघ.
हा, या आपल्या आता पण थोडं ज्ञान घ्या.
हा बघ, याला याला जास्त घे व्हिडिओ मध्ये.
सगळ्यांचं मिक्स आहे ते बघ.
एक काम करूया, मी एकटा उचलतो.
चल उचल.
दादी.
खेचू नको.
चला.
झाले सगळे झाले ए बाबू, झालं सर्व?
थांब, ठेव ठेव इथे ठेव ठेव.
चला आता आपण पाया पडायला चाललोय. पाया पाया पडायला रांग भरपूर आहे. हे रांग, हे मी इटू इटू बोलायला पहिली लाईन द्या. पाया पडायला रांग लागलेली आहे. हे आपले प्रसाद वाटायला इकडे वरून चिराग, तन्मय, हे आम्हाला लाईन द्या पटपट पटपट. नमस्कार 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 नमस्कार
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा पाय पडू दे मंडळी पा.
आता
दिसल दिसल. आमचा ब्लॉगर व्हिडिओ म्हणा, पाया पडतो आमचा ब्लॉगर. काहीतरी माग फोटो काढाय. झेंडा लावत होतो आम्ही.
पण ते मेन ह्याला पार्टनर पाहिजे ना नितीन ना.
अरे आरती पण भेटली नाही, जरा विचार कर.
तुला बोलत चल तर तुम्ही आलो नाही.
अरे आंघोळ करू, झेंडा लावून आलो आम्ही.
आंघोळ्या काय करत
पारोसं कसं येणार देवाजवळ, बरोबर का नाही काका?
चालतो नंतर आंघोळ करायचं.
मग अरे साईडला हो, त्या थोबाड दिसला पाहिजे. अरे का पैसे भेटतात का नाही?
ब्लॉगर काहीतरी बोल प्रणव सर.
प्रणव तांबट आपला नवच बोलताय, नवच बोलताय. कितीला आहेस आता रे? तेरावी कितीला आहे काका? कितीला आहे?
चौदावी.
हा चौदावी पास होता म्हणून आपला प्रणव तांबट नवच बोलताय.
चौदावी पास झाला, पंधरावीला चांगला पास होतो.
हा पंधरावीला चांगला पास होते म्हणून नवच बोलताय.
हा असं बोल, चौदा पाच झाले.
प्रसाद वाटणारे आपले चिराग, चिराग तांबट, हे तन्मय तांबट.
आम्ही तो सांगून
हे अजून एक दे ना प्रसाद.
यांचं समजलं नाही सर.
हा
फोटो काढ, फोटो काढ, आमचा फोटो काढ.
आपले गावचे मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष संतोष काका आपले देवाच्या पाया पडतायत पूजेच्या. काका काय नव नवस दिवस बोलताव की
काय?
नवस दिवस बोलताव की?
सर्वांना सद्बुद्धी भव.
हा सर्वांना सद्बुद्धी भव. हा चांगला नवस बोलले, तू प्रार्थना केली ना.
असं मग आपण बाहेर जाऊन बोलू.
आपला दत्तू तांबट.
पाचवी ते दादा नववी ना?
पाचवी ते नववी.
अकरा हा, किती आले? सत्तावीस.
सत्तावीस.
ठेवून धरून ठेवून दे पप्पाच बस हे बघ, नाव सांग.
चला मंडळी, आता आपण पूजेच्या महाप्रसादाची वेळ झालेली आहे. आपण आता सध्या महाप्रसाद करायला जाऊया, वाढायला जाऊया, जेवण वाढायला जाऊया आपण.
ते काकांचं जाऊन दे.
तर चला, आपल्याकडे सर्व पोरं आहे तिकडे जेवण वाढायला तयार झालेले सर्व.
हो प्रसाद पडते खाली, खाऊन टाकते टाक. हम्म.
थांब माय संपायला थांबे.
हो को. हम्म.
अरे लाडू वाटा, लाडू गोड कोण वाटत नाही.
जा लाडू तर घे या.
लाडू आणलेले आहे.
मग हे बरोबर हा, व्यवस्थित दिसला पाहिजे.
बरोबर. अण्णा इकडे घ्या आपण.
हा
स्टॉप करा आणि इथे सर्व चालू ठेवून काय.
नाही आताच चालू केलं परत.
हा हा ठेवतो तुम्हाला ताट.
मग तुम्हाला इथे ठेवतोस ना, मग इथे हा बाहुला इथे बसवून ठेव.
बघूया.
सर्व फिरवून आणतो काय
हा, सर्व
ते बसा.
जेवाय या.
हा हे हा एक नंबरचा माणूस हा दिन्या भाई.
हा
हो सर्वजण येतील. दत्ता बघ माहिती कर जेव्हा निघालात.
ए डालवा दुसरा नाही का? ये ना डालवाला बघ ना बे.
राव दादा बघ आता खाली जेव्हा बसला म्हणजे मग तो हे करा. जेवायला जेवायला
जेवण बघा आमचा महाप्रसाद पूजेचा. हा पुरणपोळी आहे ना बाबा.
लाडू बिडू देसा, लाडू बिडू आहे.
लाडू लाडू पुरणपोळी कुठे आहे? चिंट्या
काय करतोयस?
पापड कसं म्हणजे अक्षो.